राज्यातील काही भागात पावसाला पोषक हवामान झाल्याने किमान तापमानात वाढ झाली आहे. उन्हाचा चटका आणि उकाडा चांगलाच वाढत आहे. दरम्यान हवामान विभागाने विदर्भ विजांसह मराठवाड्याच्या उर्वरित राज्यांना तापमानातील वाढ कायम राहण्याचा इशारा दिला आहे. दरम्यान तापमानातील वाढ चढ-उतार सुरूच असण्याची शक्यता आहे. राज्यात पावसाला पोषक हवामान झाल्याने रविवारी विदर्भात तुरळक ठिकाणी विजांसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. यात सोलापूर येथे राज्यातील उच्चांकी सदोतीस पॉईंट आठ अंश सेल्सिअस तापमान नोंदले. सांगली येथे छत्तीस पॉईंट तीन, सातारा येथे पस्तीस पॉईंट सात अंशांवर आहे. किमान तापमानाचा पारा कमी-अधिक होत असून निफाड आणि जळगाव येथे पारा दहा अंशांच्या खाली आहे. उर्वरित राज्यात दहा ते एकवीस अंशांदरम्यान आहे. धुळे येथे कृषी महाविद्यालयात तापमान दहा अंशांच्या खाली घसरले आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.